महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेख ह्याला पंजाबमध्ये शस्त्र तस्करी प्रकरणी अटक झाली आहे. सिकंदरला जाणीवपूर्वक गोवले जात असल्याचा त्याच्या वडिलांनी आरोप केला आहे. लवकरच हिंद केसरी स्पर्धा होणार आहे, त्यामुळे त्या स्पर्धेत खेळू नये म्हणून सिकंदरला खोट्या गुन्ह्यात अडकवले. सिकंदर किंवा आमच्या कुटुंबावर यापूर्वी कधीही गुन्हा दाखल झालेला नाही. आम्ही गरीब माणसं आहोत, असं सिकंदर शेखचे वडील म्हणाले. महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी पंजाब सरकारला याबाबत सांगावे. सिकंदरने कुस्तीतील सर्व पदकं पटकावली आहेत. त्याला ऑलिम्पिकमध्ये भारताला पदक मिळवून द्यायचे आहे, असे सिकंदरचे वडील रशीद शेख म्हणाले. सीआयए टीमने पपला गुजर गँगच्या शस्त्रास्त्रांचा पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करत चार लोकांना अटक झाली आहे. यात सिकंदर शेख एक आहे. पोलिसांनी आरोपींकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख, एक पिस्तूल शून्य पूर्णांक पंचेचाळीस बोर, चार पिस्तूल शून्य पूर्णांक बत्तीस बोर, काडतूस, स्कॉर्पिओ एन आणि एक्सयूव्ही सारख्या दोन गाड्या जप्त केल्या. या प्रकरणात खरड पंजाब पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एस एस पी हरमन हंस यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अटक करण्यात आलेले आरोपी हरियाणा आणि राजस्थानमध्ये सक्रिय आहेत. विक्रम उर्फ पपला गुजर गँगशी थेट संबंधित आहे. आरोपी उत्तर प्रदेशातून शस्त्र आणून पंजाब आणि आसपासच्या भागात शस्त्रास्त्र पुरवठा करत होते. ही माहिती मिळाल्यानंतर कारवाई झाली. तिन्ही आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचं समजलं. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात सिकंदर शेखच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या तपासासाठी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधण्यात आला आहे. या घटनेतील मुख्य आरोपी दानवीरवर हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानात हत्या, दरोडा, एटीएममध्ये तोडफोड, आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. तो पपला गुजर गँगचा सक्रिय सदस्य आहे. युपी, मध्य प्रदेशातून शस्त्र आणून पंजाबमध्ये पुरवठा करण्याचं काम करतो. सिकंदर शेख हे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचा कुस्तीपटू आहे. तो आर्मीत खेळाच्या कोट्यातून भरती झाला, पण काही काळाने त्याने नोकरी सोडली. तो बी ए ग्रॅज्युएट आहे, विवाहित आहे आणि मागच्या पाच महिन्यांपासून मुल्लांपूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता.